साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने एकतीस डिसेंबर रोजी रिडिंग पार्टीचे आयोजन जागतिकीकरणाच्या जा पार्श्वभूमीवर आपल्याला वाचन संस्कृतीचा विचार करताना वाचकाची संख्या वाढविण्यासाठी उत्कर्ष वाचनालयाने पुस्तक आपल्या दारी कवी संमेलन आणि दिवाळी अंक उत्सव योजना असे अनेक उपक्रम राबविले खरे परंतु भ्रमणध्वनी दूरदर्शन संचाची संख्या वाढत गेल्याने कित्येक आजीवन असलेल्या सभासदांनीसुद्धा वाचनालयाकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र दिसून येत आहे विशेषतः मराठी भाषेचा विचार करताना मराठी साहित्यिक अभिनेते दिग्दर्शक प्रकाशक मराठी संगीतकार साहित्य संस्था मराठी शिक्षण संस्था आणि मराठी भाषा साहित्य संस्कृती यामध्ये काम करणाऱ्या सर्वांची जबाबदारी फक्त मराठी भाषेचे वैभव वाढविणे एवढेच नाही तर शासनाकडून वाचनालयासाठी कोट्यावधीचा खर्च केला जातो मात्र नागरिकाचे वाचनाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे शासनाचा मुख्य उद्देश साध्य होताना दिसून येत नाही त्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी यंदाच्या वर्षाअखेरेस आपल्या पसंतीचे पुस्तक एक तास पुस्तकप्रेमी तरुणासाठी यंदा पुस्तक वाचण्यासाठी रिडिंग पार्टीचे आयोजन करण्यात आले सोलापूरच्या नागरिकांना वर्षा अखेर पार्टीचे आयोजनाचा लाभ घ्यावा असे आवाहन उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाचे सचिव गोपी तुकाराम वड्डेपल्ली यांनी केले आणि महाबळेश्वर सई म्हणून एक आहेत त्यांचे तांडव म्हणून एक पुस्तक काही बरीचशी पुस्तक आहेत वाचत जन्माला यावं तर वाचाल तर वाचाल काय हे वाचण्यामुळे काय होते की तुम्हाला ओव्हरऑल नॉलेज मिळतं की आपलं व्यवहार ज्ञान पण शिकायला मिळतात ग्रंथ हेच गुरु असतात तुम्ही शेद हे पसारकर म्हणून आहेत त्यांच्यामध्ये उपनिषदावरचं त्यांचं भाष्य वाचा तुम्ही आणि अभयंकर म्हणून आहेत त्यांचं ज्ञानेश्वरीवरचं तुम्ही भाष्य वाचा एकका लेखकांचं चांगले विचार चांगले हे घेण आत्मसात करण्यासारखे आता तुम्ही ग्रंथावली म्हणून आहे ग्रंथावली विवेकानंदाच्या विचारधारेवरचं आहे तुम्ही ग्रंथावली जर एक ग्रंथ जर त्याचे खंड आहेत एक जर ग्रंथ घेतला जातो मी तुम्ही हातातून सोडू शकत नाही तुम्हाला मंडळी पण म्हणा म्हणायला पाहिजे मंडळी जेवताला बोलवलं तरी तुम्हाला भान जाणार आहे थांबलात काय तुझं स्वपाक नव्हतं मी वाचून उडतो असे काही ग्रंथ आहेत हे जर ग्रंथ जण वाचले आपल्या देशालाही जीवनाला एक वेगळी कलाटी म्हणली आणि ह्या सरांनी एक ग्रंथ बोलून दाखवले की कसं आहे माहिती आहे का यंग जनरेशन इथे येत नाही यंग जनरेशनचं कसं आहे माहिती आहे का मी तुम्हाला सांगतो की हे जे यंग जनरेशन आहे